ती मळाईची घागर घेतली, बरोबर आहे का नाही? आज काही काही दादा असं झाले, कुठले गुरु देतच नाही मनाने घागर घेतात. आम्हाला ह्या गुरुने दिली, आम्हाला त्या गुरुने दिली, असं कुणी कुठल्याही गुरुचं नाव सांगतात. मुळे नवीन कुणी कुणाला घागर देते आजकाल देत नाही, अशा मनानेच घागर घेतात. मळाईची घागर डोक्यावर घेऊन वारी विषय लांबच राहिला. घागर डोक्यावर घेऊन त्या घागरीवर फक्त पैसे उधळायचे. कुणीतरी आमच्यावर पैसे उधळले पाहिजे म्हणून घागर घेतात. ती खेळावता तर येतच नाही, फक्त पैसे उधळले पाहिजे. ती देवीची घागर आहे, ती साक्षात मळगंगा आहे. ती घागर डोक्यावर घेऊन परातीवर उभं राहतात, एक पाय वर करून. मग कोणीतरी येतं, त्याच्यावर ते पाचशे पाचशेचे बंडल उधळायचे, पैसे उधळायचे. ते पैसे उधळण्यासाठी लोक घागर घेतात. मुळे फक्त स्टंटबाजी करायची, युट्यूबवर व्हायरल होण्यासाठी सगळं करतात. माझ्या प्रत्येक शिष्याला, इथं माझे सर्व शिष्य आहे, प्रत्येक शिष्याला एवढंच सांगणं युट्यूबवर तुम्ही व्हायरल व्हा. प्रत्येक जण आजकाल ती पद्धतीची व्हायरल व्हा. बरं, शायनिंग म्हणून होऊ नका, शायनिंग म्हणून त्या देवाला घेऊ नका. बरोबर आहे का नाही? सगळ्यांना तुम्हाला सांगणं. आणि मला जर कळलं की ज्या माझ्या कोणी शिष्याने फक्त शायनिंग म्हणून देव घेतलाय आणि त्याच्यावर अनेक प्रकार काय ना काय नको तसे चाळे करतात, तर मी दिलेला देव घ्यायला पण कमी करणार नाही, परत तो देव त्याचा उतरवाय पण कमी करणार नाही, कारण की.